स्वर्गीय गणेश द धात्रक शिक्षण संस्थेत आषाढी एकादशी निमित्त भव्य दिंडी सोहळ्याचे आयोजन. जेलरोड येथील स्वर्गीय गणेश द धात्रक शिक्षण संस्थेत आषाढी एकादशी निमित्त पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे संस्थापक दत्तात्रय धात्रक, रंजना धात्रक, अभिनव बालविकास मंदिर व विद्यालयाच्या मुख्याध्यापिका Jayashree Sarode, Angel English medium स्कूलच्या प्रिन्सिपल मनीषा दराडे, डेफोडियल मोंटेसरीज प्रिन्सिपल किरीटी धात्रक यांच्यासह आदी उपस्थित होते. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पालखी पूजन करण्यात आले. त्यानंतर शाळेपासून राजराजेश्वरी चौक, सैलानीबाबा, दशक, शनी मंदिर व शाळा असा मार्गक्रम करत दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दिंडीमध्ये लेझिम पथक, बँड पथक, रांगोळी, भजनी मंडळ, आरती, विविध भक्तिगीते, भजन यांचे सादरीकरण करण्यात आल्याने परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. तसेच विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा साकारल्या. त्यामध्ये विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत निवृत्तीनाथ, संत नामदेव, संत गोरा कुंभार, संत चोखामेळा, संत गाडगेबाबा, संत मुक्ताई, संत मीराबाई, संत जनाबाई अशा विविध भूमिका साकारत अतिशय उत्साहाच्या व भक्तिमय वातावरणात दिंडी सोहळा पार पडला. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक दत्तात्रय धात्रक यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
म्हणजे खूप आनंदी झालो ना, म्हणून लेझिम अतिशय सुंदररित्या त्या ठिकाणी केली. आपल्या शिक्षकांनी सुद्धा सुंदररित्या भक्तिगीत त्या ठिकाणी सादर केलं. म्हणून मी सर्वांना आजच्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. चालले मी पंढरीला, चालले मी पंढरीला, ऐकत होता विठ्ठल, ऐकत होता विठ्ठल. म्हणता म्हणता म्हणाला, म्हणता म्हणता म्हणाला, विठ्ठल आहे रे तुम्ही, विठ्ठल आहे रे तुम्ही, नाम घ्या रे फक्त विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
इतकी सुंदर त्या ठिकाणी आम्हाला ऐकायला भेटलेलं आहेत. आणि सर्वांना पुन्हा आजच्या आषाढी एकादशीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
या पालखी सोहळ्याचे सूत्रसंचालन शोभा वाढवणे यांनी केले. सोहळ्याची सांगता ही आरती तसेच विठ्ठल नामाच्या गजरांनी करण्यात आली. तसेच यावेळी विजया कोल्हे, वैशाली पाटील, कविता कठारे, नलिनी गंगुर्डे, प्रतिभा बस्ते, राजश्री रायजाजे, शुभांगी खैरनार, माधवी जाधव, नयना चौधरी, वैशाली चव्हाणके, चारुशीला गाजरे, जुली रोम, महेंद्र पाटील, महेंद्र साळवे, राहुल सानप, रवी चव्हाण यांच्यासह आदी उपस्थित होते. A M P news, Nashik road.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.